नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज महिला आणि बाल विकास विभाग यांचा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका यांच्याशी संबंधित नवीन जी आर आलेला आहे. तर हा जी आर काय आहे या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये पाहणार आहे. त्यामुळे आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटापट या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, कारण की आपल्या संबंधित अंगणवाडी सुपरवायझर, सेविका किंवा इतर भरत्या संबंधित या चॅनलवर आपण नेहमीच अपडेट्स आणि महत्त्वपूर्ण माहिती टाकत असतो. त्यामुळे प्रत्येकानं हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आणि आहे आणि तुमच्यासोबत तुमचे जेवढे मित्रमैत्रिणी जे काय असतील या क्षेत्राशी संबंधित सगळ्यांनी सुद्धा या ठिकाणी तुम्ही त्यांना सुद्धा काय व्हिडिओ पाठवून द्यायचा आहे. तुमचे जेवढे काही ग्रुप्स असतील त्या ग्रुप्समध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ पाहायचा आहे. तसंच आपण व्हॉट्सअपला अंगणवाडीसाठी ग्रुपसुद्धा तयार केलेला आहे. ज्यांना हा ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांनी मला या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर अंगणवाडी असं नाव लिहून पाठवायचं आहे. मी तुम्हाला त्या ग्रुपची काय लिंक पाठवून देईल. तर या ठिकाणी हा जी आर आपण बघू शकता. हा जी आर पाहण्या अगोदर या ठिकाणी अंगणवाडी अंतर्गत भरती आणि अंगणवाडी सरळ सेवा भरती याच्याशी संबंधित आपल्या रेग्युलर बॅचेससुद्धा आपल्या सुरू आहेत. येत्या एक दोन महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्या जाहिराती ह्या नक्कीच या ठिकाणी येणार आहेत आणि जे जाहिराती आलेल्या आहेत त्यांची परीक्षा साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा जर काही कारणास्तव पुढे ढकलली तर मार्च महिन्यापर्यंत त्या ठिकाणी काय होऊ शकतं. तर अशा बॅचेससाठी या परीक्षेसाठी आपल्या डबल अकॅडमीचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर म्हणजे सर्व लेक्चर लाईव्ह आहेत प्लस रेकॉर्डेड लेक्चर, तसंच टेस्ट सिरीजसुद्धा बॅचमध्ये तुम्हाला काय त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. हे live recorded test series lectures तुम्ही या ठिकाणी बॅचच्या माध्यमातून काय करू शकता, पाहू शकता. त्या बॅचच्या माध्यमातून हे सर्व लेक्चर तुम्ही काय करू शकता, पाहू शकता. अशी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या विषयासहित सर्व विषयाच्या नोट्स ह्या काय फ्री देण्यात आलेल्या आहेत आणि हे लेक्चर तुम्हाला वाटेल तेव्हा पाहू शकता. तुमच्या टाईमनुसार म्हणजे तुमचा या ठिकाणी जॉब झाला की जॉबच्या नंतर सुद्धा तुम्ही बघू शकता. लक्षात ठेवा, आता हा शेवटचा शेवटची वेळ आहे की या ठिकाणी आता, कारण की तुमची आता परीक्षा होणार आहे आणि तुमच्याकडे आता जास्त दिवस उरलेले नाही. तसंच या ठिकाणी काही स्पेशल व्यक्तींसाठी की ज्यांचा स्कोअर आतापर्यंत एकशे वीस ते एकशे तीसच्या पुढे जात नाही किंवा ज्यांचा स्कोअर जो आहे एकशे वीसपेक्षा कमी आहे अशांसाठी खास तयारी म्हणून स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. या स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये तुम्ही तुम्हाला एक टार्गेट दिला जाईल, दररोजचं तुमचं टार्गेट असेल, तुमचं अभ्यासाचं नियोजन असेल, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत. म्हणजे तुमच्याकडून या ठिकाणी मी अभ्यास करून घेणार आहे आणि पर्सनली फक्त ही तीस जणांचीच बॅच आहे. किती जणांची बॅच आहे? तीस जणांची बॅच आहे. ज्यांना या ठिकाणी सिलेक्ट व्हायचं असेल त्यांनी अंतर्गतवाल्यांनी सुद्धा जाहिरात आल्यानंतर बॅच ही लावायची नाही, आताच ही बॅच लावायची आहे. लक्षात ठेवा, कधी आताही बॅच लावायची आहे, जेणेकरून तुम्हाला तोपर्यंत तुमचं तयारी होऊन जाईल. वेळेवर त्या ठिकाणी मेंटरशिप बॅचने तुम्हाला रेग्युलर बॅच जॉईन करावी लागणार आहे. तर ज्यांना जॉईन करायचे ते या नंबरवर चौकशी करतील. बाकीची डिटेल्स माहिती मी तुम्हाला पर्सनल त्या ठिकाणी कॉल करून तुम्ही ज्यावेळेस मला कॉल करसाल त्यावेळेस सांगणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पोषण अभियानांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना स्मार्ट मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याबाबत व इतर गोष्टीबाबतचा हा जी आर या ठिकाणी आलेला आहे. लक्षात ठेवा, जेव्हा मी कधी या ठिकाणी जी आर वाचत असेल त्यावेळेस तुम्ही जी आरची तारीख या ठिकाणी वाचायची असते आणि जी आरचा जो दिनांक किंवा क्रमांक असतो तो क्रमांक या ठिकाणी वाचायचा असतो. तसंच शेवटी सुद्धा एक क्रमांक असतो, तो क्रमांक त्या ठिकाणी तुम्ही काय वाचायचा असतो, जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी भेटून जाणार आहे. तर या ठिकाणी यामध्ये जी आरमध्ये नेहमी नेहमी अपडेट आलेले आहेत. शेवटचा जी आर तुमचा आला होता आठ एक दोन हजार चोवीस. म्हणजे तुम्हाला या संबंधी जर काही इतर जी आर जर लागत असतील तर हे जी आरचे तारखा असतात, या त्या तारखेला तुमचे काय जी आर आलेले आहेत. आठ जानेवारीचा सुद्धा तुमचा या ठिकाणी जी आर आलेला आहे, तो आपण पाहिलेला आहे. तर यांनी सांगितलेलं आहे की केंद्रामध्ये पोषण अभियान केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाचे संदर्भित क्रमांक दहा अकरा सात दोन हजार अठरा रोजीचं शासन निर्णयानुसार अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाची एक आठ दोन हजार बावीस रोजी केंद्र शासनाने ज्या सुधारित मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या त्या मार्गदर्शक सूचनाच्या अंतर्गत सूचनानुसार अंमलबजावणी करण्यास तसंच कार्यक्रमाकरिता केंद्र आणि राज्य यांच्या हिश्श्याप्रमाणे केंद्राचे ऐंशी टक्के आणि राज्याचे वीस टक्के ऐवजी आता काय बदल केलेला आहे, सिक्स्टी फोर्टी असा बदल केलेला आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला याच्यावर परीक्षेत प्रश्न येऊ शकतो की आता केंद्राचा किती टक्के आहे, साठ टक्के आणि राज्याचे आता चाळीस टक्के आहे. तर या ठिकाणी बदल करण्यात मान्यता दिली आहे. तर हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि या सगळ्या तुम्हाला माहीत आहेत. यांनी सांगितल्यानुसार पोषण अभियानांतर्गत निर्धारित उद्दिष्टे साध्य करण्याकरता विविध उपक्रम राबवण्यात येत असून त्यापैकी I C T real time monitoring या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी सन अठरा एकोणीस पासून, म्हणजे बघा तुम्हाला परीक्षेत प्रश्न सुद्धा येऊ शकतो, रिअल टाइम मॉनिटरिंग आर्थिक वर्षात राज्यातील अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांच्याकरता स्मार्ट मोबाईल फोन खरेदी करण्यात आले होते. सदर मोबाईल फोनची वॉरंटी आता काय झालेली आहे, संपुष्टात आलेली आहे. कारण की ते फोन आता डेट झाले ना, शेवटी दुनिया बदलली, त्यामुळे त्यांची बदलल्यामुळे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मोबाईल फोन उपलब्ध करून देण्यासाठी आयुक्त यांनी दिलेल्या मान्यतेनुसार जी एम प्रणालीवर निविदा प्रकाशित केली होती. म्हणजे टेंडर टाकलं होतं. त्या टेंडरमध्ये या निविदा प्र अंतर्गत मी N F Infratech service private limited Navi Delhi यांच्या प्रति स्मार्टफोन व निविदेमध्ये समाविष्ट केल्याप्रमाणे इतर साहित्याकरता तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये, एका मोबाईलला किती, प्रति स्मार्टफोन व निविदेत नमूद केल्याप्रमाणे इतर साहित्यकरता तेरा हजार चारशे सत्तावन्न पॉईंट त्रेपन्न रुपये एवढा निम्नतम दर प्राप्त झाले असून त्यांना हे टेंडर या ठिकाणी काय दिलेलं आहे. उच्चस्तरीय दिलेल्या मान्यतेनुसार एल वन निविदाधारक मे N S F Infratech private limited यांना हे टेंडर दिलं असून तुम्हाला याच्या बदल्यात आता दिल्ली यांच्याकडून Samsung Galaxy A zero five S या मॉडेलचा मोबाईल मिळणार आहे. किती? Samsung Galaxy A zero five S या मॉडेलचे प्रति मोबाईल फोनसाठी तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये याप्रमाणे एकूण एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याण्णव एवढे मोबाईल खरेदी करण्यात आले आहेत. किती? एक लाख चौदा हजार मोबाईल या ठिकाणी महाराष्ट्रासाठी खरेदी करण्यात आलेले असून त्याकरता एकूण एक अब्ज चोपन्न कोटी बहात्तर लाख सहासष्ट हजार चोपन्न रुपये म्हणजे जवळपास शंभर कोटीपेक्षा जास्त म्हणजे दीडशे कोटी रुपये या ठिकाणी काय खर्च करण्यात आलेले आहेत फक्त कशासाठी तर मोबाईलसाठी. यासाठी ही मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय काय आहे, तर शासन निर्णय या ठिकाणी बघा आपल्याला आहे की या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे सॅमसंग गॅलेक्सी एस मॉडेलचे या ठिकाणी तुम्हाला मिळणार असून एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर एवढे मोबाईल फोन या ठिकाणी काय भेटणार आहेत. एकशे चोपन्न कोटी बहात्तर लाख सहासष्ट हजार चोपन्न एवढ्या खर्चास काय मान्यता देण्यात येत आहे. तर हे सर्व फोन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत पूर्ण तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपयाचे. तर या ठिकाणी आपले अभ्यास करता करता आता तुम्हाला काही टेन्शनची गरज नाही, कारण की तुम्हाला आता मोबाईलसुद्धा अपडेट भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर तुम्ही जर ज्या महिलाकडे एकच असेल तुम्ही त्याच्यावर सुद्धा तुमचे लेक्चर्स बघू शकता, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला सुविधा आता काय उपलब्ध झालेली आहे. म्हणजे तुमचा त्या ठिकाणी अजून काय फायदाच आहे. तर तुम्ही ह्या बॅचेससुद्धा या ठिकाणी काय करू शकता, जॉईन करू शकता. तर यांनी काय सांगितलेलं आहे लक्षात ठेवा. तर यांनी काय मेन काय जी आर आहे की सदर मोबाईल फोनचा पुरवठा आदेश खालील अटी आणि शर्तीच्या राहून निर्गमित करण्यात येत आहे. सदर खरेदी करताना जी एम प्रणालीवरील निविदेतील अटी आणि शर्तीचं पालन तंतोतंत करावे. करिता निविदेची वैधता कालावधी शिथिल करून खरेदीस परवानगी देण्यात येत आहे. मात्र निविदेचा वैधता कालावधी शिथिल करून पुरवठा करण्याची निविदाधारकांची तयारी या ठिकाणी असली पाहिजे. निविदेमध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशन प्रमाणे मोबाईल फोनचा पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा यांनी नवी मुंबई यांनी घ्यायची आहे. तसंच सदरचा निधी शासनाच्या धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार तसंच उपलब्धतेनुसार खर्च करणे आवश्यक राहील. पुरवठादाराने वरीलप्रमाणे करावयाच्या मोबाईल पुरवठ्याची कार्यपद्धती आयुक्त एकात्मिक बाल विकास नवी मुंबई यांच्या कार्यादेशामध्ये नमूद करायचे आहे. त्याप्रमाणे संबंधितापर्यंत पुरवठाधारकाकडून पुरवठा होण्याकरता अंतिम दिनांक पुरवठादारक बंधनकारक करण्यात आलेला आहे. तसंच पुरवठादारांनी मागणीप्रमाणे विविध प्रमाणात केलेल्या गुणवत्तेनुसार स्मार्ट मोबाईल फोनचा पुरवठा केला आहे याबाबतची खात्री संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे मार्फत आयुक्त कार्यालयाने करावी. सदर साहित्य वाटप, पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास याची जबाबदारी आयुक्त I C D S सेवा योजना यांची असणार आहे. मोबाईल वापरण्याबाबत सर्वसाधारण सूचना आयुक्त I C D S यांनी क्षेत्रीय यंत्रणांना द्यायच्या आहेत. निविदेतील अटी आणि शर्ती, मोबाईलची वॉरंटी ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दी असून मोबाईलच्या सर्व्हिसिंगची सुविधासुद्धा या ठिकाणी असल्यास पुरवठाधारक वॉरंटी कालावधीमध्ये कशा प्रकारे उपलब्ध करून देणार याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भेटणार असून पुरवठा करून बंधनकारक आहे. तसंच त्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी गुगल शीटद्वारे जिल्हा जिल्ह्यातील एकूण अंगणवाडी केंद्र, मोबाईलचा पुरवठा झालेल्या अंगणवाडी केंद्राची संख्या व शिल्लक अंगणवाडी केंद्र संख्या याप्रमाणे दर आठवड्याला माहिती प्राप्त करून देण्यास शासनास सादर करावी. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचं काटेकोर पालन करावं. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी सदर प्रयोजनाकरता केलेलं मंजूर केलेल्या दरानुसार येणारा रुपये खर्च एक लाख एक कोटी पस्तीस एकशे पस्तीस कोटी सहासष्ट लाख हे जे एवढा खर्च आहे पोषण अभियानाकरता, तसंच दोन कोटी सॉरी दोनशे तेवीस कोटी बासष्ट लाख एवढे सहाय्यक अनुदाने वेतनेतर केंद्र हिस्सा साठ टक्के, तसंच सहाय्यक अनुदाने वेतनेतर राज्य हिस्सा चाळीस टक्के व लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. तसंच याकरता येणाऱ्या अतिरिक्त खर्चापैकी केंद्र शासनाने त्यांच्या हिश्श्याची रक्कम उपलब्ध करून न दिल्यास सदर अतिरिक्त खर्च राज्य हिश्श्यामधून भागवण्यात यावा. त्यानुसार सदर आदेशानुसार पुरवठा करून निविदेतील अटी शर्तीप्रमाणे वरीलप्रमाणे मोबाईल उपलब्ध करून द्यायचे आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्ही एखादा जी आर वाचत असाल तेव्हा त्या जी आरमध्ये या ठिकाणी दोन हजार चोवीस झिरो एकशे पंचवीस हा त्याचा काय असतो, डिजिटल क्रमांकाचा नंबर असतो. तर या नंबरवर तुम्ही जुने जी आर सुद्धा काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा, तसंच तुम्हाला या ठिकाणी मेंटरशिप बॅच जर प्रवेश जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. लक्षात ठेवा, मेंटरशिप बॅच जॉईन करण्यासाठी परीक्षेच्या काळात जॉईन करून उपयोग नाही, तुम्हाला आतापासून तयारी करावी लागेल, तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं फळ हे काय नंतरपर्यंत त्या ठिकाणी येणार आहे. तर येथे मी थांबतो, धन्यवाद.